आई तुझा हात परीस माझा लोखंडी ग झुला, आई तुझा हात परीस माझा लोखंडी ग झुला, हात परीस लागता झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला. अंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. नमस्कार. खरं म्हणजे आज एका सांस्कृतिक गोष्टीचा विचार आपण करत आहोत. आपले म्हणजे माझे मित्र प्राध्यापक क कवी मित्र प्राध्यापक प्रशांत मोरे सर खूप चांगल्या पद्धतीनं आईबद्दलच्या कविता सादर करतात आणि त्यांची एक कविता आईबद्दलची जी आहे तर तिची सुरुवात फक्त सांगतो आणि त्यानंतर मी तुम्हाला स गो पाचपोर नावाचे एक कवी आहेत, त्यांची कविता माझे मित्र हनुमंत आतकरे शिक्षक आहेत, त्यांच्या मुलीला आता ही पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये सादर करायची आहे, त्यामुळे ती कविता मी तुम्हाला सांगतो. तर प्रशांत मोरे जी कविता म्हणतात त्याची एक ओळ अशी आहे, आईची महती सांगताना आई काय असते, आई म्हणजे काय, आई कधी आई वासराची गाय असते, लंगड्याचा पाय असते.